नमस्कार मित्रांनो, जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर सर्वात सुरुवातीला आपल्या मनात विचार येतो की मला वजन कमी करायचं आहे तर मग मी डाएट करू का एक्सरसाइज करू, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. तर मी Fitness Guru Doctor Santosh Bhale तुम्हाला एक ॲडवाईस देऊ इच्छितो. जर आपल्याला खरोखरच वजन कमी करायचं असेल तर माझा हा सल्ला तुमच्या खूप फायदेशीर राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक जर आपण पोळी खाल्ली तर ती पोळी खाऊन आपण तिला पचवण्यासाठी अडीच तास आपल्याला चालावं लागतं. अन्न पचन करण्यासाठी किती वेळ लागतो, त्यामुळे आपण कॅलरीज कमी घ्यायच्या आणि एक्सरसाइज करायची तर मात्र आपलं वजन नक्कीच कमी होणार. आता तुम्ही ठरवा की आपल्याला जेवण कमी करून व जेवण कमी करून एक्सरसाइज करायची किंवा जेवण वाढवून आपल्याला एक्सरसाइज करून वजन कमी करायचं आहे. एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला खरोखरच वजन कमी करायचं असेल तर मात्र तुम्ही कॅलरीज कमी घ्या आणि एक्सरसाइज करा. यामध्ये वीस टक्के रोल हा डाएटचा आहे आणि ऐंशी टक्के रोल हा एक्सरसाइजचा आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा. मी आपला दोस्त फिटनेस गुरु डॉक्टर संतोष भाले.